अलकाई किचन मध्ये आपलं स्वागत.
आणि आपण काय करणार आहोत माहितीये?
हा.
म्हणजे ह्या ह्या मिरच्या आहेत त्या म्हणजे त्या त्या कारण काढून मिरच्यांचा आपण आ, तुम्ही अलका इकडे येणार की नाही?
उडेन ना मग उगाच मारते. हा? हे घे, जा.
घेऊन जा, घेऊन जा तिकडं बाहेर घेऊन जा, बाहेर जा, पीठ घेऊन जा बाहेर.
चलून देवा नाही अशी व्हिडिओ करते.
आपण आपण तुमच्या तुमच्या किचन मध्ये स्वागत आहे.
हा.
स्वागत तिकडे बघून बोलायचं असतं.
तेव्हा तेव्हा काय आहे ना इथे इथे बाहेर बसलेली आणि मिरच्या काय करायच्या माहितीये?
हा.
तळायचे आहेत.
मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि तळायचे.
द्यायच्या आहेत. म्हणजे थांबा,
हळद, मीठ, खोबरं घालून तळायचे.
हम्म.
ही अनन्याची चप्पल आणि ही आणि हे बॉटले आहेत.
बोल.
बोटले.
इकडे कशाला बोलवतो सगळ्यांना?
नाही, पूर्ण वर कर.
जेवायला.
जेवायला. काय काय बनवते अलकाई, सांग जरा.
मम्मा.
हम्म. मम्मा नाही, अलकाई काय काय बनवते?
झाला, सोड.
अलकाई काय काय बनवते सांग.
ते मम्मा काय करते बघा, चपात्या भाजते.
हा ब हम्म.
चपात्या आणि भाकरी आहेत.
भाकऱ्या म्हणजे हा लायटर तुम्हाला पाहिजे आता, म्हणजे हा लायटर म्हणजे नवीन मागवायला पाहिजे.
हा, नवीन मागवूया, चल.
जून महिन्यात हळद लावली होती, त्याच्याच बाजूच्या मळ्यात आम्ही मिरच्या, वाल आणि इतर काही काही पेरलं होतं. तर आज आमच्या घरातल्या सगळ्यांना मिरच्यांचे पदार्थ खायला अति आवडतात, त्यामुळे शशीबाबांनी त्याच झाडांवरच्या मिरच्या काढून आणलेल्या आहेत. ह्या बघा. आणि ह्या मिरच्याचा आपण उसळी मिरच्या, भरलेल्या मिरच्या, सांडग्या मिरच्या काहीही करू शकतो. तर आज आमच्या घरातले काय करताय त्या मिरच्यांचं, चला तर मग बघूया आणि तुम्ही अशी करून बघा. चलो
मम्मा
हा, काय काय आहे ते बाबू?
टेस्ट करून बघ,
काय ते ते
टेस्ट करून बघ.
वा वा, सुंदर आहे हा तिखट. हा आमचा शार्दूल बोका.
चलो
जा, त्या मिरच्या भाजला काय त्या दाखव.
चलो
मस्त आहे ना?
मस्त आहे, मस्त आहे, छान आहे. माझ्या बाबून बनवलंय ना, ना छान आहे.
आपण तुला कशी घेतली?
आता खा, मस्त आहे.
चलो. हे हळद, मीठ आणि खोबरं याचं सारण तयार केलेलं आहे. ह्या या मिरच्या ह्या बघा, ह्या आम्ही अशा मधून मधोमध कापलेल्या आहेत आणि ह्या आता याच सारणाने भरणार. म्हणजे ह्या बघा अशा पूर्ण ओव्हरफ्लो होईपर्यंत आम्ही त्याला भरलेलं आहे. आता ह्या सगळ्या मिरच्या घरातल्या आम्ही त्याच्यावर ताव मारणार, खाणार नाही, ताव मारणार.
नाही ना, पळीता दे ग जरा.
दोन दिवस ओपीडीला कोण कुत्रा पण नाही. सगळ्यांना सांगितलं ना मॅडम घरी गेलेले, ओपीडीला गर्दी नाही. आता उद्या फक्त येऊ देत बघ.
अशी ती मिरची तयार झाली आणि आता मी ती भाकरी गुंडाळून खाल्ली. तुम्ही पण करून बघा, आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. सर्व काय पद्धत करतोयस तू?
तिकडं.
चपाती डिझाईन वाले.
डिझाईनवाली चपाती.
वाव, सुंदर.
शार्दूल, शार्दूल, इकडे बघ, बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.